श्री स्वामी समर्थ इसवी सन एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिन मान सोमस्तर विश्वा वसुनाम शके एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी प्रतिपदा दोन अठ्ठेचाळीस पर्यंत नंतर द्वितीया नक्षत्र अनुराधा एक छप्पन नंतर ज्येष्ठा योगातिगंड दहा त्रेचाळीस पर्यंत नंतर सुकर्मा कारण बालव वार शुक्रवार चंद्र राशी वृच्छिक सूर्य राशी वृच्छिक देवगुर राशी कर्क आजचा राहुकार सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी दुसऱ्या मर्मावर जो बोट ठेवत नाही तोच धार्मिक अलिमल नाशक मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकार युक्त प्राणायाम Oh oh, oh. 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 आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते